वैष्णवीला नारळ हवे होते, सो नारळ काढायचं ठरवलं. हा फर्स्ट ट्राय होता.
नारळ काढतेस?
मग स्वतः वैष्णवीने स्वतः ट्राय करायचा प्रयत्न केला आणि लगेच हार मानली.
काय आलं? झालं, दमलीस?
मग काय, पप्पा आले. आता वाटलं की 100% नारळ पडणार. पप्पांनी खूप प्रयत्न केले पण नारळ काही पडला नाही.
आता बरोबर नाही आहे बोलतायत, नारळ बरोबर नाही आहे.
तो निघाला असा एवढ्यात नाही निघत नाही म्हणजे खराब आहे, बरोबर नाही.
आता हा नारळ पडणार आहे की नाही? पडायला आलाय,
शेवटी पप्पा पण दमलेच.
पण काठी गेलेली आहे आणि आता सूर सूर गवसलेला सूर.
नाही, पण पप्पा ऍटलीस्ट तर बरोबर नारळाला तर मारतायत तुम्ही.
यावेळी नक्की पाडतील अशी अपेक्षा. हार बिलकुल मानण्याच्या तयारीत नाही आहेत
पप्पांनी खूप प्रयत्न केले पण नारळ काही पडतच नव्हता. शेवटी ते पण दमले.
आणि हार मानलेली आहे. चला,
येणार नाही तू.
जाऊ दे.
नारळ जाऊन दे, आधी मी तरी खाली येतो. रंगबली की
हे इथे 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 हे
मी ठरवलं की मी नारळ हा पाडेनच.
जर ते पायातला लागलं आणि काठी मला लागली मग तुमचं काय खरं नाही. हा इथूनच पडणार तो. पाडा
डोळ्यात सूर्यकिरण जातात इकडे.
मार जोरात जोरात पट.
त्या साईडनं सूर्यकिरण जात होती. चौथ्या ट्रायला पण मेहनत करून पण नारळ काही पडत नव्हता.
हे कोणत्या काळजाचा मानलं इथे? फायनली आम्ही हार मानत आहोत.
म्हटलं अजून एक ट्राय करूया, कदाचित या वेळेला होईल.
आता निघतोय.
माझ्याच टकल्यात पडायचं.
तोंडावर पडेल वैष्णवी, त्यामुळे ते खाली राहू नकोस.
मग आता वरती कशी जाऊ?
दगड साथ देईल ना मग.
नाही.
खूप प्रयत्न केले पण हार मानायची वेळ आलेली, पण वैष्णवी काही ऐकेना.
वैष्णवी, काय करूया?
मला आज नारळ पाहिजे.
तुला आज पाहिजे, आता यालाच पाडायचंय, बघूया.
नारळ काही केल्या पडत नव्हता, पण ठरवलं की काही झालं तरी याला पाडणारच. खूप प्रयत्न केले पण पडला नाही. पण आता ठरवलं काही झालं तरी या टाइमला तर मी नक्कीच पाडणार.
आता पडायलाच पाहिजे हा नारळ. बघू पडतोय का.
अच्छा, तुमचं तोंड तर दिसलं नव्हतं.
जय बजरंगबली.
पाडा नारळ पावडा.
येस, जिंकलो जिंकलो, यस.
फायनली नारळ पडला.
फायनली पाडलेला आहे, यस.
नारळ घेऊन गेलो आणि नारळ सोलला, पण बघतो तर काय, आतमध्ये पाणीच नव्हतं ना नारळ पण नव्हता.
मम्मी म्हणते नारळ छोटा.